आपल्या घरातल्या मुलांना कितीही हेल्दी खाऊ घालायचा प्रयत्न केला तरी ते खातच नाहीत. खूप मुश्किल काम असतं की लेकरांना काहीतरी चांगलं हेल्दी, ज्याच्यामधून प्रोटीन विटॅमिन भेटन अशा गोष्टी खाऊ घालाव्यात. हे खूप अवघड काम आहे आणि प्रत्येक घरातल्या आईसाठी तर खूप अवघड काम आहे. तर त्याच प्रश्नाचं उत्तर मी आज घेऊन आलेले आहे. तर आज आपण मस्त हेल्दी सोयाबीनचे पराठे बनवणार आहोत आणि सोयाबीनमध्ये किती प्रोटीन असते हे तर तुम्हाला माहीतच आहे आणि सोयाबीन किती हेल्दी असती. तर नॉर्मली आपण सोयाबीनची भाजी केली तर मुलं काय डायरेक्ट सोयाबीनची भाजी खात नाहीत. तर या पद्धतीने तुम्ही सोयाबीनचे पराठे बनवले ना तर मुलं देखील आवडीने खातील, तुमच्या घरातले माणसं देखील खातील आणि मुलांच्या टिफिनसाठी देखील तुम्ही हे पराठे बनवू शकता. तर फुलगच्च असे सोयाबीनने भरलेले पराठे आहेत, तुम्ही पाहू शकता मस्तपैकी आणि खायला देखील तितकेच टेस्टी लागतात. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजची रेसिपी पाहून घेऊया. इथं कुकरमध्ये मी कडक गरम पाणी उकळून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी सोयाबीन घालून घेतलेले आहे. तर आपल्याला 10 मिनिट गरम पाण्यामध्ये सोयाबीन भिजवून घ्यायचे आहे. तर 10 मिनिटामध्ये अगदी मस्त सॉफ्ट अशी सोयाबीन भिजून तयार होते. तर सोयाबीन भिजवण्यासाठी कडक गरम पाणी करून घ्यायचं आहे. सध्या पावसाचे दिवस आहेत आणि पावसाच्या दिवसात पाणी अगोदरच खूप थंड पडलेलं असतं आणि कडक गरम पाण्यात तुम्ही सोयाबीन भिजवली तर खूप मस्त सॉफ्ट होते आणि छान भिजून तयार होते. तर फक्त 10 मिनिट लागतात तिला भिजण्यासाठी. तर आता मी इथे घेतलेला आहे एक कांदा, 2-3 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. तर आता आपण इथं कांद्याला एकदम बारीकसर कट करून घेणार आहोत. तर तुम्हाला जेवढा बारीक कट करता येईल तेवढा बारीक कट करून घ्या. इथं कांदा एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे मी. कांदा कट केल्यानंतर आपण हिरवी मिरची देखील अशीच बारीकसर कट करून घेणार आहोत. सोबत कोथिंबीर देखील कट करून घेणार आहोत. तर इथं मी तिखटवाली हिरवी मिरची घेतली आहे, तुम्ही नॉर्मल घेतली तरी चालेल. तर इथं मी हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर बारीकसर कट करून घेतलेला आहे. तर आता आपण ना पराठ्यासाठी पीठ मळायला घेऊयात. तर इथं एक मोठी वाटी मी गव्हाचं पीठ घेत आहे. तर मी इथं 4 माणसाच्या हिशोबाने पराठे बनवत आहे, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने पिठाची ॲडजस्टमेंट करू शकता. तर सोबतच मी इथं एक चमचाभर ऑइल घालून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहोत. काहीतरी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि सोबतच आता आपण याच्यात थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर असा उंडा मळून घेणार आहोत.
तर इथं छान मस्त घटसर असा मी उंडा मळून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हा उंडा 10 मिनिट साईडला ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत ना आपण सोयाबीनची पराठ्यामध्ये भरण्यासाठी भाजी तयार करून घेऊया किंवा सोयाबीनचं बॅटर तयार करून घेऊया. तर जी सोयाबीन भिजू घातली होती ती छान भिजलेली आहे. तर त्यातलं पूर्ण पाणी निचळून घेऊ. तर इथं मी सोयाबीन सर्व पिळून घेतलेले आहे आणि सोयाबीन पिळून आपण मिक्सरच्या भांड्यात घालून तिला मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. तर इथं मी सोयाबीन मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहे. काहीच वेळ लागत नाही, फक्त 2 मिनिटात अशी सोयाबीन फिरून होते. तर आता आपण भाजी बनवण्यासाठी घेऊया. कढाईमध्ये तेल गरम करून घेतले 2-4 चमचे. तेल छान कडक गरम झालेलं आहे. तर सगळ्यात अगोदर तेलामध्ये घालून घेऊया अर्धा चमचा जिरं. जिरे फुलल्यानंतर आपण घालून घेऊया अर्धा चमचा बारीक कट केलेला लसूण, अर्धा चमचा बारीक कट केलेले अद्रक, सोबतच जी आपण हरी मिरची कट करून ठेवलेली होती म्हणजे हिरवी मिरची कट करून ठेवलेली होती ती मिरची आणि कट केलेला कांदा. आता कांदा आपल्याला फक्त मिनिट 2 मिनिट छान परतून घ्यायचा आहे. जो कांद्याचा कच्चापण आहे ना तो थोडासा घालवायचा आहे, नाहीतर तुम्ही जास्त करव कांदा ना लाल करताना तर खूप लाल केलेला कांदा ह्या रेसिपीत चांगला लागत नाही. फक्त कांद्याचा कच्चापण असतं ना तो कच्चापण काढून टाकायचा आहे. तर 2-3 मिनिट छान असा कांदा आपला परतून झालेला आहे. तर आता आपण याच्यात पावडर मसाले घालून घेऊ. मोठा 1 चमचा धना पावडर टाकली, अर्धा चमचा लाल तिखट टाकले, काहीतरी थोडीशी हळद पावडर टाकली, थोडासा गरम मसाला घातला आहे आणि सोबत मीठ घालून मसाले छान आपण 2 मिनिट तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. आणि नंतरच जी सोयाबीन आपण मिक्सरमध्ये फिरून घेतलेली होती ना ती सोयाबीन घालून घेतलेली आहे. आता 1-2 मिनिट म्हणजे 5-6 मिनिट छान अशी मध्यम गॅसवर आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे. मी इथं 4-5 मिनिट छान भाजी परतून घेतलेली आहे. तर इथं छान अशी आपली सोयाबीनची भाजी देखील तयार झाली आहे, जी आपण पराठ्यात भरणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टिफिनसाठी अशी सोयाबीनची भाजी बनवू शकता, खायला खूप टेस्टी लागते. आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आणि हे जे आपलं बॅटर तयार झालं आहे पराठ्याचं, तर एका थालीमध्ये आपण काढून घेऊया आणि हलकं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला.
तर मी इथं आता पिठाचा उंडा घेतलेला आहे. जे पीठ आपण मळून ठेवलं होतं ना त्यातलं थोडंसं पीठ घेतलेलं आहे आणि आता पिठाचा उंडा नॉर्मली जसं आपण पुरणपोळीसाठी बनवतो त्या पद्धतीनेच बनवायचा आहे. छान अशी पिठाची पीठ लावून वाटी तयार करून घ्यायची आहे आणि जे आपण सोयाबीनचं बॅटर बनवलं आहे ते छान मस्त दाबून उंड्यामध्ये भरून याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. जितकी जास्त तुम्ही पराठ्यात सोयाबीन भरताना तेवढेच छान टेस्टी पराठे लागतात आणि हे पराठे मुलं तर खूप आवडीने खातात. माझ्या घरात मुलांना खूप आवडते. तर तुम्ही पाहू शकता मी उंडा कशा पद्धतीने केला आहे. तर आता आपण हलक्या हाताने हे पराठा लाटून घेऊ.
तर मी इथं पराठा लाटून घेत आहे. लहान मोठा जाड पातळ तुम्हाला कसा हवा आहे तर तुम्ही तुमच्या पद्धतीने इथं पराठा लाटून घेऊ शकता. तर जोपर्यंत पराठा लाटत होते तोपर्यंत मी तवा गरम करायला ठेवलेला होता. तर आता तवा गरम झालेला आहे. गॅस लो टू मिडियम ठेवायचा आहे आणि लो टू मिडियम गॅसवर आपल्याला हे पराठे भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आता याला तेल लावा, तूप लावा, तुम्हाला कशामध्ये पराठे आवडते ते तुमच्या हिशोबाने लावू शकता. तर मी इथं जे बी आपण कुकिंग ऑइल वापरतो ना त्याच कुकिंग ऑइलचा वापर करत आहे. आणि इथं मी पराठ्याला तेल लावून उलत पालत करून छान असे पराठे भाजून घेत आहे. तर बाकीचे देखील पराठे मी याच पद्धतीने लाटणार आहे आणि याच पद्धतीने भाजणार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे पराठ्याला. तर बाकीचे देखील पराठे मी याच पद्धतीने लाटते, याच पद्धतीने भरून घेते आणि सर्व पराठे तयार करून घेते. तर मी इथं सर्व पराठे बनवून तयार केलेले आहेत आणि गरमागरम आपले इथं सोयाबीनचे पराठे तयार झालेले आहेत. आणि गरमागरम आपले आता इथं सोयाबीनचे पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त गच्च असं बॅटरनी भरलेले हे पराठे तयार झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर बी नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपी.